लहान असो किंवा वृद्ध, आपल्याकडे असे अनेक जण आहेत ज्यांचे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत. 14 महिन्यापूर्वीच संसदेने डिजिटल डेटा संरक्षण विधेयक 2023ला मंजुरी दिली होती. आता या विधेयकाच्या मसुद्यातील नियम जारी करण्यात आले आहेत. या नियमांप्रमाणे आता 18 वर्षांपेक्षा लहान मुलांना सोशल मीडियावर आपले खाते म्हणजेच अकाउंट्स उघडण्यासाठी पालकांची परवानगी घ्यावी लागणार आहे. पालकांच्या पडताळणीनंतरच अल्पवयीन मुलांना सोशल मीडियावर आपले खाते उघडण्यास परवानगी देण्यात येईल. याबाबत केंद्र सरकारने आणखीन कोणकोणते बदल केले आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. केंद्र सरकारने शुक्रवारी डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण नियमांचा मसुदा जारी केला आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक्सवर पोस्ट करत ही माहिती दिली. या मसुद्यावर 18 फेब्रुवारीपर्यंत लोकांकडून सूचना मागवण्यात आल्या आहेत. या मसुद्यात म्हटले आहे की सोशल मीडिया कंपनी मुलांच्या कोणत्याही वैयक्तिक माहितीवर प्रक्रिया करण्यापूर्वी पालकांची संमती प्राप्त करेल. यासाठी योग्य तांत्रिक आणि संस्थात्मक उपायांचा अवलंब केला जाईल आणि योग्य ती काळजी घेतली जाईल. शैक्षणिक संस्था आणि बालकल्याण संस्थांना या नियमांच्या काही तरतुदींमधून सूट देण्यात आली असून मुलांच्या डेटावर विशेष लक्ष देण्याव्यतिरिक्त मसुदा नियम ग्राहकांच्या अधिकारांना बळकट करतात. वापरकर्त्यांना त्यांचा डेटा हटवण्याचा आणि त्यांचा डेटा का आणि कसा संकलित केला जात आहे याबद्दल कंपन्यांकडून पारदर्शकतेची मागणी करण्याचा अधिकार असेल. ग्राहकांना डेटा संकलन प्रक्रियेस आव्हान देण्याचा आणि डेटा वापरल्याबद्दल स्पष्टीकरण विचारण्याचा अधिकार देखील असेल. मसुदा अधिसूचनेत असे नमूद केले आहे की डेटा गोळा करण्यात संस्थेने हे तपासणे आवश्यक आहे की स्वतःला पालक म्हणवणारी ही व्यक्ती एक प्रौढ व्यक्ती आहे की नाही, जी भारतात सध्या लागू असलेल्या कोणत्याही कायद्याचे पालन करण्याच्या संदर्भामध्ये आवश्यक असल्यास ओळखण्यायोग्य आहे. कंपन्यांनी डेटा नियमांचे उल्लंघन केल्यास 250 कोटी रुपयांच्या दंडाची तरतूद येथे करण्यात आली आहे. कंपन्यांना डेटा देशाबाहेर देता येणार नाही. काही कायदेशीररित्या स्वीकार्य प्रकरणांमध्येच डेटा देशाबाहेर देण्याची परवानगी दिली जाईल. डेटावर ही मर्यादा केंद्राच्या डेटा स्थानिकीकरण धोरणानुसार आहे. कंपन्यांमध्ये डेटा संरक्षण अधिकारी असतील. या फ्रेमवर्क अंतर्गत डिजिटल कंपन्यांना डेटा संरक्षण अधिकाऱ्याची माहिती सार्वजनिक करावी लागेल. या नियमांच्या अंमलबजावणीवर देखरेख करण्यासाठी सरकार डेटा संरक्षण मंडळ स्थापन करण्याची योजना आखत आहे. हे मंडळ संपूर्णपणे डिजिटल नियामक संस्था म्हणून काम करेल. हे मंडळ ऑनलाईन सुनावणी घेईल, उल्लंघनांची चौकशी करेल, दंडाची अंमलबजावणी करेल. संसदेने डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायदा ऑक्टोबर 2023 मध्ये मंजूर केला होता. या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर लोकांना त्यांच्या डेटाचे संकलन, साठवण आणि वापर याबद्दल माहिती घेण्याचा अधिकार मिळालेला आहे. त्यामुळे आता कंपन्या आपला कोणता डेटा घेत आहेत, तो कशासाठी वापरत आहेत याची माहिती आता सोशल मीडिया वापरकर्त्याला म्हणजे तुम्हा आम्हाला मिळणार आहे. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांना 250 कोटी रुपयांपर्यंत दंड करण्याची देखील यात तरतूद केलेली आहे. याबाबत आता लोकांना 18 फेब्रुवारीपर्यंत आपली मतं सरकारपर्यंत पोहोचवायची आहेत.